गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झालेला आहे, पण गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासहित काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसतोय. अशातच भारतीय हवामान खात्यानं पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये पाऊस सक्रिय होणार असल्याचा अंदाज दिलेला आहे. IMDनं म्हटल्याप्रमाणे 21 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे हवामान खात्यानं monsoon 2024 संदर्भात देखील अपडेट दिलेली आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास नेमका कधी सुरू होणार याविषयी IMDनं माहिती दिलेली आहे. 2020 पूर्वी सप्टेंबर ही मान्सूनच्या परतीची सर्वसाधारण तारीख समजली जात होती. मात्र 2020 पासून IMDनं मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची सर्वसाधारण तारीख ही 17 सप्टेंबर निश्चित केलेली आहे. यंदा मात्र मान्सूनचा परतीचा प्रवास यापेक्षा अधिक लांबलेला आहे. परतीच्या पावसाला अजूनही पोषक परिस्थिती निर्माण झालेली नाही असं सांगितलं जाते. मग मान्सून संपला का? अजून किती दिवस पाऊस पडणार आहे? परतीचा पाऊस कधी सुरू होणार याची आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काही हवामान तज्ज्ञ यावर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास लांबणीवर पडणार, तर काही हवामान तज्ज्ञ यंदाही मान्सूनचा परतीचा प्रवास वेळेवरच सुरू होणार असं म्हणताना दिसत आहेत. म्हणजे याच्यामध्ये दोन गट पडलेले आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. हवामान तज्ज्ञांमध्ये मान्सूनच्या परतीच्या प्रवासासंदर्भात मतमतांतर आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आता आपल्या हवामान खात्यानंच परतीच्या पावसाची तारीख जाहीर केलेली आहे. खरं तर दरवर्षी 17 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान राजस्थानसहित वायव्य भारतातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होत असते. यंदा मात्र हा प्रवास 4 दिवस उशिरानं सुरू होणार आहे. IMDनं जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार 23 सप्टेंबरच्या आसपास मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. IMDनं जी माहिती दिलेली आहे त्यानुसार पश्चिम राजस्थानच्या काही भागांमध्ये मान्सूनच्या परतीच्या प्रवासासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे कच्छमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहायला मिळते. पश्चिम राजस्थानचा काही भाग आणि कच्छ येथे ही जी परिस्थिती दिसून येते त्याच्यामुळं 23 सप्टेंबरच्या आसपास मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे असं IMDने अपडेट दिलेलं दिसून येते. 2023च्या मान्सूनबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर गेल्या वर्षी 25 सप्टेंबरला राजस्थान आणि गुजरातमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला होता. वायव्य भारतामधून माघारी फिरल्यानंतर महाराष्ट्रातून मान्सूनची परतीची वाट सुरू झालेली होती. 6 ऑक्टोबरला गेल्या वर्षी महाराष्ट्रातून मान्सूनच्या परतीची वाटचाल सुरू झाली होती. आता ही परतीची वाटचाल अगदी वेगाने झाली आणि 9 ऑक्टोबरला मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्रातून काढता पाय घेतला होता. तसंच 19 ऑक्टोबरला हे मान्सूनचे मोसमी वारे संपूर्ण देशातून परतल्याचं IMDनं जाहीर केलं होतं. यावेळेस मागच्या वर्षीशी तुलना करता 2 दिवस आधीच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. आता हा परतीचा पाऊस किंवा रिट्रीट ऑफ मान्सून म्हणजे काय ते सांगतो. आता मान्सूनचा संबंध आपण थेट पावसाशी जरी जोडत असलो तरी सुद्धा याचा संबंध पावसाशी नसून वाऱ्यांच्या दिशेशी आहे. म्हणजे आपल्या इथं बघा दोन पद्धतीने पाऊस पडतो. एक जे आहे ते अरबी समुद्रावरून येणारे वारे आहेत ते ज्याला आपण मान्सूनचे वारे म्हणतो, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या दरम्यान हा पाऊस पडतो. आणि त्याच्यानंतर एक जे आहे ते येतं बंगालच्या उपसागरावरून येणारे वारे, ज्याच्यामुळं हा पाऊस पडतो. तर हा परतीचा पाऊस असतो. जो आपला रेग्युलर मान्सून आहे, जून, जुलै, ऑगस्टमध्ये पडणारा अरबीच्या समुद्रावरून येणारे जे वारे आहेत त्याच्यामुळे पडणारा पाऊस हा सलग 4-5 दिवस असा लागलेला आपल्याला दिसून येतो. 24 तास हा पाऊस पडतो. पण जो परतीचा पाऊस आहे हा परतीचा पाऊस जनरली 4 नंतर पडत असतो. ढगांचा मोठ्या प्रमाणात गडगडाट होतो, विजा चमकतात आणि थोड्याच वेळामध्ये जोरदार पाऊस पडत असतो. म्हणजे हे दोन वेगवेगळ्या पद्धतीचे पाऊस असतात. जो परतीचा पाऊस असतो, या परतीच्या पावसाच्या वेळेस उत्तरेकडची कोरडी हवा दक्षिणेकडे येते आणि पाऊस कमी होत जातो किंवा थांबतो. यालाच आपण मान्सूनची माघार किंवा परतीचा पाऊस म्हणतो. आणि ज्यावेळेस ॲक्च्युअल पाऊस येत असतो त्यावेळेस नैऋत्येकडून हे वारे वाहत येतात, समुद्रावरचं बाष्प, ढग आणि पाऊस जमिनीवर ते घेऊन येतात. आणि ह्याच्याच अगदी विरोधामध्ये परतीच्या पावसाच्या वेळेस होतं, इकडून येणारं वारं ते तिकडून व्हायला सुरू होतं. मोसमी पाऊस आणि परतीचा पाऊस याच्यामध्ये थोडीशी गल्लत होताना आपल्याला दिसून येते. बघा, पूर्वा, उत्तरा आणि हस्त नक्षत्रात 30 सप्टेंबरपर्यंत पडलेला पाऊस हा नैऋत्य मान्सूनचाच पाऊस असतो. मान्सून परतल्यानंतर ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रात पडलेला पाऊस हा परतीचा पाऊस आहे असं सांगितलं जातं. परतीच्या पावसाची घोषणा करण्याचे निकष सुद्धा सध्या बदललेले दिसून येतात. देशाच्या वायव्य भागातून पावसानं माघार घेतल्याचं जाहीर करण्यासाठी IMD तर्फे सध्या वापरले जाणारे निकष हे 2006 मध्ये स्वीकारले गेलेले आहेत. मात्र अलीकडे ऐन पावसाळ्याच्या महिन्यातही पाऊस गायब झालेला दिसतो आणि त्याच्यामुळं परतीच्या पावसासाठी तयार करण्यात आलेले जे निकष आहेत ते अखेरच्या महिन्यामध्ये म्हणजेच 1 सप्टेंबर नंतर विचारात घेतले जातात. आता ते निकष काय आहेत, तर एखाद्या भागामध्ये सलग 5 दिवस अजिबात पाऊस झाला नसेल किंवा तसं चिन्हही जर का दिसलं नसेल किंवा वातावरणातील अखेरच्या थरामध्ये वादळ विरोधी म्हणजे अँटी सायक्लोन स्थिती जर का दिसली असेल किंवा हवेतील बाष्प लक्षणीयरित्या कमी जर का झालेलं असेल तर हे निकष वापरले जातात परतीच्या पावसासाठीचे. याच निकषांनुसार पुढे देशभरातील पावसाच्या परतीची घोषणा केली जाते. हवेतील आर्द्रता जी आहे ती कमी होते. सलग 5 दिवस वातावरण पूर्ण कोरडं राहणं हे ह्याच्यासाठी गरजेचं असतं. आपण जर का ढोबळमानाने बघायचं म्हटलं तर 17 सप्टेंबरच्या आसपास मान्सून देशाच्या वायव्य भागातून माघार घ्यायला सुरुवात करतो, म्हणजेच परतीच्या पावसाला सुरुवात होते. परत जात असताना साधारण 10 दिवसांनी म्हणजे 5 ऑक्टोबरच्या दरम्यान ईशान्य दिशेकडून महाराष्ट्राच्या प्रवेशद्वाराजवळ आणि 5 दिवसातच म्हणजे 10 ऑक्टोबरला मान्सून राज्यातून पूर्णपणे परतून जातो किंवा निघून जातो. मागील 5 वर्षाच्या मान्सूनच्या परतीच्या वाटचालीवरती जर का आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल सप्टेंबरच्या शेवटी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनने परतीची वाटचाल सुरू केलेली आहे. वायव्य भारतातून मान्सून माघार घेतल्यानंतर महाराष्ट्रातून परतीच्या वाटचालीस पुढचे 15 ते 20 दिवस लागू शकतात. मागच एकदा असं झालं होतं की अगदी 5-10 दिवसामध्येच मान्सूनने रॅपअप केलेलं होतं.
परतीचा पाऊस हा मराठवाडा आणि विदर्भातील खरीप तसंच रब्बी पिकांसाठी पोषक असतो, कारण परतीच्या प्रवासाच्या वेळेस राज्यातील खरीप हंगामातील पिकांची काढणी सुरू असते तर रब्बी हंगामातील पिकांची पेरणी सुरू असते. पण गेल्या काही वर्षातील जर का आपण पॅटर्न बघितला या परतीच्या पावसाचा, तर फायदा होण्याच्या ऐवजी पिकांचा तोटाच झाल्याचं दिसून येते. म्हणजे बघा, गेल्या काही वर्षांपासून परतीच्या पावसाला उशिरा सुरुवात होते, तो बराच काळ म्हणजे दिवाळीपर्यंत रेंगाळलेला दिसून येतो, जे की दोन्ही हंगामांसाठी नुकसानकारक आहे. म्हणजे खरीपासाठी सुद्धा नुकसानकारक आहे आणि रब्बीसाठी सुद्धा ते नुकसानकारक आहे. म्हणजे काढणीला आलेलं सोयाबीन, पहिल्या दुसऱ्या वेचणीचा कापूस हे सर्व काही याच्यामध्ये भिजून जातं. सोयाबीन जे आहे त्याच्यामधून तर कोंब सुद्धा आलेले दिसून येतात. रब्बी हंगामातला हरभरा, गहू या पिकांना हा पाऊस लाभदायक समजला जात नाही. म्हणजेच काय, पिण्याच्या पाण्याची या परतीच्या पावसामुळे सोय होते, पण पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. संध्याकाळी विजांचा गडगडाट होऊन जोरदार पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस असं समजायला काही हरकत नाहीये. आता हा जो परतीचा पाऊस 23 सप्टेंबर नंतर सुरू होणार आहे, त्याच्यानुसार शेतकरी बांधवांनी योग्य ते नियोजन करायला हवं, कारण की IMD नुसार आता हा परतीचा प्रवास जो आहे येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.